नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीचा इंग्लिशचा पेपर नक्कीच तुमचा चांगला गेला असेल. आता हिंदी विषयाचा पेपर आहे, तर हिंदी विषयाच्या पेपरच्या अनुषंगाने महत्वाची गोष्ट सांगतो. बघा, हिंदी विषयाच्या मध्ये जर चांगले चांगले मार्क तुम्हाला मिळवायचे असतील तर काही जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. या काळामध्ये प्रश्नपत्रिकांचा सराव आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि त्याचबरोबर सर्व इम्पॉर्टंट नोट्स म्हणजे जसं व्याकरण असेल, लेखन विभाग असेल, या सगळ्या विभागाच्या महत्त्वाच्या नोट्सचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. तर या सगळ्या प्रश्नपत्रिका आणि नोट्स कशा सर्च करायच्या गुगलवरून आणि त्या तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरून. तुमच्या मोबाईलमध्ये ह्या इम्पॉर्टंट नोट्स आणि इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या कशा तुम्ही डाउनलोड करू शकता पीडीएफ फाईल, तर ते तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर गुगलला जायचंय आणि गुगलला जाऊन टाईप करायचंय क्रिएटिव्ह मॅथ मराठी. चला गुगलला जाऊ आपण. नाही, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी नका टाईप करू, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं. जुन्या प्रश्नपत्रिका, प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं, सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर इथं बघा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका क्वेश्चन पेपर ही लिंक येईल, यावर क्लिक करायचं. इथे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी नाव आहे, यावर क्लिक करायचंय. यावर एकदा क्लिक केलं की तुम्ही या ठिकाणी इथं खाली स्क्रोल करत यायचंय मोबाईलवर आणि इथं बघा मराठी झाला, इंग्रजी झाला, तर हिंदीच्या प्रश्नपत्रिका, हिंदीवर क्लिक करायचंय. हिंदीवर क्लिक केलं की या ठिकाणी बघा काही गोष्टी काय येईल, तर खूप इम्पॉर्टंट गोष्ट, पहिली गोष्ट नोट्स असेल आणि दुसरी गोष्ट पहिली एक प्रश्नपत्रिका, दुसरी इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका आणि व्हिडिओ असतील. तुम्हाला काय पाहिजे, नोट्स पाहिजे तर नोट्सवर क्लिक करा. नोट्सवर क्लिक केलं की बाबा या सगळ्या नोट्स तुम्हाला इथं सगळ्या नोट्स मिळतील. बघा पठित पद्यांश, अपठित गद्यांश. तुम्ही संपूर्ण व्याकरणवर क्लिक केलं तर तुम्हाला व्याकरणाच्या नोट्स पटकन या ठिकाणी मिळतील. बघा व्याकरणाच्या मिळाल्या, या डाउनलोड करू शकताय. आणि जर तुम्ही इथे क्वेश्चन पेपर एक वर क्लिक केलं की क्वेश्चन पेपर तुम्हाला या ठिकाणी एक क्वेश्चन पेपर बघायला मिळेल. आणि जर व्हिडिओवर क्लिक केलं तर या व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी इथं व्हिडिओज बघायला मिळतील. इथे जर तुम्ही खाली आलात तर तुम्हाला या ठिकाणी पठित आकलन, संपूर्ण उपयोजित लेखन, संपूर्ण व्याकरण यांच्या काही महत्त्वाच्या व्हिडिओज बघायला मिळतील. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी या नोट्स डाउनलोड करा आणि त्यासाठी आत्ताच तुम्ही जा गुगलवरती आणि गुगलवरती जाऊन काय टाईप करायचंय, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करा आणि या सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या डाउनलोड करा. तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. थांबण्याच्या अगोदर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.